सर्वांसाठी खुशखबर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. संक्षिप्त मंत्रिमंडळ निर्णय खालीलप्रमाणे, सर्वांनी शेवटपर्यंत पहा. लोहगाव विमानतळाचे नाव जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, पुणे असे करण्याचा निर्णय. बालगृहे निरीक्षणगृहातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना. शिक्षकांना वरिष्ठ निवड श्रेणी. धान उत्पादकांना दिलासा, आता प्रति क्विंटल 40 रुपये अतिरिक्त भरडाई दर. कुणबीच्या 3 पोटजातींचा इतर मागासवर्ग यादीमध्ये समावेश. जुन्नर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय. शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड द्रुतगती मार्ग 1486 कोटीचा प्रकल्प. करदात्यांचे हित लक्षात घेऊन GST अधिनियमात सुधारणा. यवतमाळ, जळगाव जिल्ह्यातील सूतगिरणींना थकबाकी परतफेडीसाठी हप्ते. क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांना सुसज्ज क्रीडा सुविधा उभारण्यासाठी वांद्रेतला भूखंड. ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी पदांचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी पद. राज्यातील सरपंच, उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. मुंबई उच्च न्यायालयाच्या वांद्रेतील नव्या संकुलाचे बांधकाम राज्याचा महत्त्वपूर्ण प्रकल्प. हरित हायड्रोजन धोरणात अँकर युनिटची पारदर्शकपणे निवड करणार. ST महामंडळाच्या जमिनी BOT तत्वावर विकसित करणार, 60 वर्षाचा भाडेपट्टा करार. ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ. राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ. राज्यातील 14 ITI संस्थांचे नामकरण. छत्रपती संभाजीनगर, नागपूर येथील विधी विद्यापीठांना 7 कोटी रुपये. अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना थेट नियुक्ती देण्याच्या निर्णयात सुधारणा. जलसंपदा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतनश्रेणी. श्रीरामपूर तालुक्यातील मौजे हजेग येथील शेती महामंडळाच्या जमिनी मूळ मालकांना परत करणार. दूध अनुदान योजना सुरू राहणार. उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटरमागे 7 रुपयांचे अनुदान. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण जाहीर. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.